हॅलो फ्रेंड्स, जय शिवराना सर्वांचं आमच्या Pavan Malkapure या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. चला तर आपण नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये आलो आहोत. तर आपण आलो आहेत आज कर्नाटकामधील खानापूर येथे आलो आहे. खानापूरमध्ये मैलारचं देवस्थान आहे. मैलार म्हणजे दुसरंच खंडोबाचं रूप आहे. खंडोबाच हे तुम्ही बघू शकता. आता हे आपण आता कल्लोळामध्ये आलो आहे. अगोदर देवाला जाण्यासाठी आपण स्नान करून घ्यायचं असतंय, त्यासाठी आपण आलो आहे. आता ह्या कल्लोळामध्ये हे तुम्ही खंडोबाचं कल्लोळ बघू शकता बुवा, खूप खोलवर आहे. ह्या कल्लोळाची जी खोली आहे ही खोली जास्तीत जास्त खोली आहे, त्यामुळे अनेक लहान मुलं, त्यानंतर मोठे व्यक्ती, त्यानंतर मोठी मुलं पाण्यामध्ये बुडू नये. जास्त पोहता पण येत असेल तर, परंतु त्यांची खोली जास्त असल्यामुळे एखाद्या वेळेस कुणाचा जीव जाऊ शकतो. त्यासाठी मध्ये कंपाऊंड हे वगैरे केलेलं आहे. त्या कंपाऊंडच्या अलीकडेच आपणाला स्नान करायचं असतं, त्यासाठी स्नान करून घेतलो आम्ही. आता स्नान करण्यासाठी आलो आहे. स्नान करण्यासाठी म्हणजेच खास करून ह्या मैलारमध्ये आम्ही कशासाठी आलो आहे हे आम्ही तुम्हाला शेवटी सांगणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर आपण आता आंघोळीची तयारी करत आहोत. आंघोळीची तयारी करत असताना जास्तीत जास्त घाई गर्दी होतच असते, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त मोठा झाला नाही. बघा आता आमची आंघोळ झाली. आंघोळ झाल्यानंतर आता आता पुढची स्टेप आहे मंदिरामध्ये पूजा करण्यासाठी जायचं आहे.
ये का?
आणि त्यासोबतच मंदिरामध्ये पूजा करण्यासाठी जात असताना हो काही तुम्ही बघू शकता, बघा कल्लोळ जे आहे हे कल्लोळ क जास्तीत जास्त मोठं आहे आणि कर्नाटकामधील जास्तीत जास्त मोठं कल्लोळ म्हणजे हो का हेच आहे. आता आमची आंघोळी वगैरे झाली, आता आम्ही चालू आहे आता मंदिरामध्ये. आणि मंदिरामध्ये जात असताना आता आम्हाला जायचं आहे अभिषेक करण्यासाठी. आता अभिषेक करण्यासाठी गेलो हो का, जात असताना वाटत खूप खूप आम्हाला मस्त असं भारी वाटलं, कारण की तिथलं वातावरण एवढं फ्रेश आहे. आणि इथं मैलारमधील जत्रा जी असते ती जत्रा हिवाळ्यामध्येच म्हणजेच विंटर या ह्याच्यामध्ये भरत असते. आणि हिवाळ्यामध्ये भरल्यानंतर जास्तीत जास्त गर्दी असते. गर्दी, त्यानंतर लोकांचा कलकलाट, त्यामधील लहान लेकरं, त्यानंतर जत्रा जास्त मोठ्या प्रमाणात भरत असते. परंतु आम्ही हिवाळा चालू झाल्या झाल्या आम्ही गेलो होतो, त्यासाठी म्हणजेच पूस महिन्यामध्ये या खंडोबाची पूजा जास्तीत जास्त केली जाते.
हॅलो फ्रेंड्स, सर्वांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. हे बघू शकताय आम्ही आता कुठं आलोय. आता आम्ही आलोय म्हणजे कर्नाटकामधील खानापूर इथं. खानापूरमध्ये कोणते देवस्थान आहे तर मैलारचं. हे आपण तुम्ही बघू शकताय की बाबा आपण कोणत्या ठिकाणी आलोय आणि तिथं देव कसा असतो हे आपण सर्व इन्फॉर्मेशनच्या मध्ये घेणार आहोत. <clears throat> त्यासाठी आमच्या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. हे बघा, हे हे जो आहे हे दुसरा दरवाजा आहे. ह्या दुसऱ्या दरवाजावाटे आपण चालू आहे, बघू शकताय हो का. हे आपण आलोय आता मंदिरामध्ये.
ज्या प्रकारे सोन्याचा महल असतो त्याच प्रकारे हे मैलारमधील खंडोबाचं मंदिर जणू काही सोन्याचं मंदिर आहे असं आपणाला लखलखीत पिवळ्या ह्याच्या अतिशय चांगल्या स्वरूपामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. त्यासाठी अगोदर दर्शन करण्यासाठी आपण जाणार आहोत. तर पहिल्या पायरीची पूजा करायची असते. पहिल्या पायरीची पूजा करूनच आपण आतमध्ये जाऊ शकतो. त्यासाठी ज्या मंदिरामध्ये पडलेला जो भंडारा असतो तो भंडारा आपण आपल्या माथ्याशी लावायचा असतो आणि त्यासाठी हा जी पुढची प्रोसेस आहे ती पुढची प्रोसेस म्हणजेच पुढच्या दर्शनासाठी जायचं असतं. त्यासाठी जो खंडोबा असतो ह्या मैलारमधील जी खासियत आहे म्हणजेच मेन कारण जे आहे, जे आतापर्यंत कोणत्याही यूट्यूबवर तुम्हाला सांगितलं नसेल की बुवा जे मैलारमधील जो खंडोबा आहे तो खंडोबा कुलदैवत, प्रत्येकाचा कुलदैवत असतो, परंतु त्या खंडोबाचे जी पहिली पायरी आहे त्या पहिली पायरीची पूजा केल्यानंतर, पूजा अर्चना केल्यानंतर जेव्हा आपण मंदिरामध्ये प्रवेश करतो तेव्हा आपल्या मनामधील इच्छा आकांक्षा पूर्ण होत असतात.
हे बघू शकताय हो काय मैलारचं कसल्या प्रकारचं हे मंदिर आहे हो काय.
त्यासाठी आपल्या मनामध्ये जास्तीत जास्त पॉझिटिव्ह थिंकिंग येत असते आणि पॉझिटिव्ह विचार म्हणजे सकारात्मक आपण विचार सतत करत असतो. त्यासाठी आपण ह्या मैलारमधील पहिल्या पायरीची पूजा करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठीच आणि पहिल्या पायरीची पूजा करूनच आपणाला मध्ये जायचं असतं. यामध्ये व्हिडिओ करत असताना खूप अशा अडचणी आल्या, परंतु त्या अडचणीला सामोरं जाऊन तरीसुद्धा हा व्हिडिओ मी तयार केलो. कारण की मध्ये आतमध्ये गेल्यानंतर मोबाईल हे सर्व बंद करत असतात, त्यामुळे माझ्या हातामध्ये मोबाईल असल्यामुळे मी मोबाईल थोडंसं लपवून ठेवलं होतं, त्यामुळे मला मधला आतमधला व्हिडिओ तयार करता आला.
हे आता आपण चाललोय मंदिरामध्ये.
त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने मला काहीसुद्धा म्हणलं नाही. त्यासाठी आता पुढचं जे खंडोबा आहे, हो काही खंडोबामधील जे पुढचा गाभारा आहे आणि त्या पुढच्या गाभाऱ्यामध्ये तिसऱ्या गाभाऱ्यामध्ये पुढचा गाभार म्हणजेच मंदिरामध्ये तीन गाभारे आहेत. पहिल्या गाभाऱ्यामध्ये काहीच नाही, दुसऱ्या गाभाऱ्यामध्ये हो काही अशा प्रकारचं असं, तिसऱ्या गाभाऱ्यामध्ये खंडोबाचे खंडोबा या देवाची मूर्ती आहे. आणि त्याचबरोबर आपण त्याला मल्हारी या नावाने सुद्धा ओळखू शकतो. आणि मेन कारण खंडोबाची जी कहाणी आहे ही कहाणी तुम्हाला प्रत्येकांना माहिती असेल की बाबा खंडोबाला दोन बायका होत्या, एक भानू होती, एक म्हाळसा होती.
गणेशला गणेशला
म्हाळसा ही पार्वतीचं रूप होतं आणि जे भानू होतं, जे भानू भानू जे रूप आहे हे रूप धनगराच्या रूपामधलं होतं. म्हणजेच हे जे भानूचं रूप आहे हे भानूचं रूप पार्वतीची जी मैत्रीण होती ते मैत्रिणीचं रूप होतं अगोदर जन्मामध्ये. आणि तेव्हा पार्वती आणि महादेव हे दोघं जेव्हा खेळ खेळत असतात तेव्हा त्या खेळामध्ये महादेव महादेव हारतो आणि हारल्यानंतर पार्वती जिंकते आणि जिंकल्यानंतर जे महादेवाचं महादेवाला पार्वतीची इच्छा पूर्ण करायची असते त्यासाठी पार्वतीने म्हणलेली असते की बाबा पुढच्या जन्मामध्ये जी माझी जी मैत्रीण आहे ती मैत्रीण तुमची अर्धांगी बनेल असं तेव्हा तिनं वचन घेतलं होतं महादेवाकडून. त्यासाठी हे वचन पूर्ण करण्यासाठी हा त्यांचा पुढचा जन्म म्हणजेच मल्हार खंडोबा त्यानंतर ह्या नावाने आपण ओळखतो आणि तेच खंडोबाचंच रूप हेच महादेवाचं रूप आहे. महादेवाचंच दुसरं रूप खंडोबा आहे. आणि खंडोबामध्ये जे म्हाळसा आहे ते म्हाळसाचं रूप हे पार्वतीचं आहे आणि जे भानू आहे ते भानूचं रूप म्हणजेच पार्वतीची मैत्रीण, हे म्हणजेच आपण तिला त्या भाषेमध्ये सखी म्हणतो, त्या सखीचं रूप आहे. आणि त्याच ह्याच्यामध्ये ही यांचा जो खंडोबाची जी लीला आहे हे खंडोबाची लीला आपणाला प्रसिद्ध आहे. आणि त्यासोबतच प्रत्येकांना खंडोबाची लीला माहिती असते. आणि खंडोबा जो आहे हा या खंडोबाचं दुसरं रूप मिशावरती ताव असतो, मोठे मोठे डोळे असतात, त्यासोबतच त्याच्या हा खंडोबाच्या हातामध्ये मोठी तलवार असते आणि त्या तलवारीच्या हनेच म्हणजेच जी मिशावरची जी ताव आहे त्या तावीनुसारच हा खंडोबा अत्यंत चांगला दिसतो. हो का आहे तुम्ही बघू शकता हो का खंडोबाचं रूप किती भारी आहे. आपल्या डोळ्यामध्ये स्मरण होय होण्यासाठीचं जे रूप आहे ते रूप हो काय तुम्ही बघू शकताय, एवढं अत्यंत भारी आहे. आता पुढची स्टेप म्हणजेच आपल्याला करायचं आहे त्या मैलारचा अभिषेक. म्हणजे आम्ही अभिषेक करण्यासाठी गेलो होतो आणि अभिषेक करण्यासाठी गेल्यानंतर अभिषेकाची पुढची प्रक्रिया पूर्ण होऊ लागली आणि त्यासाठी अभिषेक करताना अत्यंत शांततेनं आणि त्यासोबत अभिषेक कसा केला जातो हे तुम्ही बघू शकताय हो का.
हो ना, ही हार घालायला हात खंडोबा धुवा तुम्ही दोन हात लावा. दमानं हाय हाय, तिथंच आहे, तिथंच आहे.
साखर घ्या ना. हाय, सगळं तिथं, सगळं तिथं आहे गवस तू.
दिले नव नव तीच आहे. काय ती
मध मध
काय
साखर कुठं आहे? साखर द्या.
थांबा.
साखर.
नाही आता आता थांबा, आता पंचामृत पंचामृत ओतले झाले की आता.
तूप,
हा, पंचामृत संपलं.
साखर, दही, दूध, तूप, मोळ.
हे खांडून हा क्लिअर देऊ देवा सगळा तोंडापासला
लावले.
लावले पहिले
लावले. बघ, हे तूप तुकडं नकर लाव, बोट लाव.
दमाना देऊ माय. हा
निर्मळ धुवा.
आता ध्यान करा तुम्ही खंडोबाचे काय कसे मान घ्यायचं आहे. ध्यायेन मल्हारी भक्तानां सर्वदाय मनसा नमस्तुभ्यं मैलाराये नमो नमः. ध्यायामि ध्यायामि समर्पयामि. अलंकार्थे अक्षर नमस्कार. अक्षता घाला सर. गंगा मल्हारी गीता खंडोबा अक्षता घाला. ते पाणी द्या. गंगा मल्हारी हात धुवा आता खंडोबा मंदिर हे ध्यान शांत
दमान
म्हणा शिवा मल्हारी कोट हे कोट कोट हे.
कोट घे, कोट घे.
ते तांब्यामध्ये ते
खाली ठेवतो.
घ्या.
अंकल बघ.
खंडोबा पूजा कर खंडोबा.
थांब थांब,
अंकल भंडार लावून
त्यांच्याकडून लावून घे. थांब,
त्यांच्याकडून लावून घ्या.
भंडारा लावा लावले.
हे बी तिथे
ಆ ಸರ್ಕಾರ ಆ ಬಂದಾರಿ ಗಿಲೋ ಮಾತಾರ ಒಂದು ನಾಲ್ಕು ಮಂದಿರ. ಅವು ಅವು ಕಲರ್ ಹಚ್ಕೊಲತ್ತವ ಪಾರ್ಗಳು. ಅದೇನೋ ಅದೊಂದು ಡಬ್ಬಿ ತಂದಿರ, ಅದು ಜರ ಗಲತ್ ಬಂದಂತಂದು ಮಾತು ಆಫೀಸ್ ತರ್ಲಾಕ.
लाव लाव, हा लाव.
ला अंकल अरे
ಹಾ,
पप्पाला बी लाव.
ಅದು ಜರ ಪಿಂಕ್ ಕಲರ್ ಬಂದ್ರಿ, ಕಲರು ಜರ ಚೇಂಜ್ ಬಂದು ಅದು ಒಯ್ದಾನ ಬದ್ಲಿ ಮಾಡ್ಕೊಂಡ್ ಬರ್ತಾ ಪಾರ.
तिकडं वडा
ಹಾ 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 ಹಾ.
तिकडून.
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ, ಇಲ್ಲಿ ಹಚ್ಚನ ಅದು ಪೂರ. ಹಾ ಹಾ, ಇದು ಮಾ ಹೊಂಟ್ರಿ ನೀವು ಗುಡಿ.
हो, लय लावले तुमच्या.
ए बस.
हा, दिली दिली आता मी.
आणि गमच्या टोपी
हम्म ते मधल्या देवाला घालायचं, मधल्या मोठ्या खंडोबाला घालायचे.
हो, मोठ्या पाहिजे.
हे
श्री मंगलानी सगळ्या जणी घरचे मान, सगळ्या जणी हात लावा, आरती करा.
ती भंडारा घ्यायचा आहे. हा, पलीकडून सरका तू, पलीकडून शाबू तो इथे ये.
या शाव. मोबाईल दे, मोबाईल दे.
खाली करते.
आई
धर, धर, धर.
अरे
हे पाहायला मला
धरलं.
फोटो काढ हट.
देव देव
होय हाय खेळाबाई आपले बघ.
हा.
देव
फोटो छान काढा बघू.
थांबा, व्हिडिओ चालू, व्हिडिओ चालू.
शांत द्या.
श्री खंडोबा देवस्थानाचा अभिषेक प्रसन्न म्हणजे संपन्न झाला आणि संपन्न झाल्यानंतर आता जो अभिषेक झाल्यानंतर त्यानंतर भंडारा आणि खोबर उद उधळायचा होता, तो खोबर आणि भंडारा आम्ही उधळू लागलो. आणि उधळण्यासाठी जो मंदिराचा शिखर आहे त्या शिखरापर्यंत आपल्याला ते खोबर उधळायचा असतो. आणि त्यासोबतच मंदिराच्या पाठीमागे इच्छा पूर्ण करणारा दगड आहे, म्हणजेच आपल्या दोन बोटावरती तो दगड उचलायचा असतो. तो देवाचा शीळ असतो आणि तो शीळ आपण उचलल्यानंतर आपली इच्छा आकांक्षा पूर्ण होत असते, असे तेथील अनेक भाविक भक्तकांचं म्हणजेच म्हणणं असतं. त्या म्हणण्यानुसार आम्ही तो शीळ उचलण्याचा प्रयत्न केला आणि आमचा तो शीळ उचलला. आणि त्यासोबतच आता नंतर आता तिथे प्रसाद बनवण्यासाठी आम्ही प्रसाद बनवलो आणि त्यासोबतच अभिषेक वगैरे झाल्यानंतर प्रसाद बनवलो आणि प्रसाद बनवल्यानंतर जेवण वगैरे केलो, जेवण केलो. जेवण केल्यानंतर मग पुढच्या स्टेपला आम्ही निघालो. म्हणजेच पुढे नेमकं आता कुठं जायचं आहे हे तुम्ही आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकताय. त्यासाठी ज्यांना ज्यांना आम्हाला आमचा व्हिडिओ आवडला त्यांनी आमच्या